नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश पवार, आपली शेती आपले माणसे या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करीत आहे. तर बरेच दिवस झाले आपण व्हिडिओ केलेला नाही आहे. व्हिडिओ करायसाठी एवढं काही नव्हतं, पण आता आपण उन्हाळी टोमॅटो लागवड करणार आहे. तर बघू शकता तुम्ही, सर्व एक एकराचे क्षेत्र आहे. तर यामध्ये आपण आता पूर्ण दोन फाळ्यांना नागाटी केलेली आहे, खोल चांगली नागाटी केलेली आहे, त्यामुळे बेड चांगले पडतात. आणि दोन वेळेस रोटर मारून पूर्ण ढेकळं वगैरे असे बारीक केलेले आहे. आणि यामध्ये आपण 6 ट्रॉल्या शेणखत टाकलेले आहे नागाटी झाल्यानंतर, आणि मग नंतर ते सगळं रोटावेटरने बारीक चुरा करून मिक्स करून घेतलेले आहे. तर बघू शकता ते ट्रॅक्टरच्या सहाय्याने आपण हे असे बेड पाडत आहे. हे बघू शकता तुम्ही, हे असे बेड पाडत आहे आपण ट्रॅक्टरच्या सहाय्याने. तर आपण 5 फुटावर बेड पाडत आहे, 4 फुटावरही पाडले तरी चालतात तुम्ही, पण आता ती जमीन थोडी भारी असल्यामुळे, काळी जमीन असल्यामुळे थोडं अंतर मी 1 फूट जास्त ठेवलेलं आहे की पुढं चालून भविष्यात असं दाटी झाली नाही पाहिजे झाडाची, त्यासाठी 1 फूट अंतर जास्त ठेवलेलं आहे. तर हे असं आपण बेड पाडत आहे ट्रॅक्टरच्या सहाय्याने, बघू शकता तुम्ही. हे असे कोंबडे म्हणतात त्याला, दोन साईड लावलेले, आपण त्याचं अंतर व्यवस्थित ठेवलेलं आहे आणि त्यानुसार आपण हे असे. आणि हा असा बेडचा जो टॉप आहे हा असा समान, एकदम समान झाला पाहिजे, त्यासाठी आपण अशी एक फलटी लावलेली आहे त्याच्या मागे, म्हणजे जेणेकरून आपल्याला त्याच्यावर बैलाची पाठी वगैरे फिरवतात लोक किंवा तिफन पांभरी अशी उलटी करून चालवतात ते याची लेवल करायसाठी. तर आपल्याला त्याची करायची काही आवश्यकता पडत नाही, त्यासाठी आपण अशी फलटी लावलेली आहे याला. तर हे छान असे बेड पडत आहे, उंच बेड पडत आहे, बघू शकता तुम्ही याची लेंथ ही बघू शकता तुम्ही. आता बघू शकता तुम्ही 8 8 16 इंच, म्हणजे एक 1.25 फुटापर्यंत बेडची हाईट होत आहे इथे. तर एवढी हाईट सफिशियंट आहे भरपूर, आणि चांगले असे गादी वाफे तयार होत आहे, बेड तयार होत आहे. तर यामुळे आपल्याला तर याच्यावर मग मल्चिंग टाकणार आहे आपण, नंतर पहिले ठिबक टाकून घेणार आहे, बेसल डोस भरून नंतर मल्चिंग टाकणार आहे. तर आपण संपूर्ण असं एक याला हे करणार आहे, मल्चिंग टाकणार आहे. बघू शकता तुम्ही आता कसं उन्हाळ्यात लागवड करायची म्हटल्यानंतर टेम्परेचर जास्त असतं, तर आपल्या एका शेताच्या एका बाजूनं ज्वारी पेरलेली आहे आपण, त्यामुळे तिकडून गरम हवा येणार नाही, थोडी थंडी हवा येईल, त्याच्यामुळे आपल्या टोमॅटोला त्याचा फायदा होईल. आणि हे शेत थोडं डाबीमध्ये असल्यानंतर इकडे बघू शकता तुम्ही असं उंच असा भाग आहे, त्यामुळे इकडून सुद्धा गरम हवा थोडीफार वरच्या वरच जाईल, जास्त खाली लवकर येणार नाही. इकडून नाही थोडंसं उंच आहे, त्यामुळे असं बरंचसं. आणि तिकडनं नदीचा भाग असल्यामुळे तिकडनं पण थोडंसं झाडं वगैरे भरपूर आहे, तर हवा अशी थाडते, एकदम अशी गरम हवा येत नाही आतमध्ये, तर असा फरक पडतो. आणि तुम्हाला जर असं काही नसलं तर तुम्ही चारी बाजूंनी त्याला याच्यात मक्का दाट अशी मक्का लावून द्यायची चारी बाजूनी, त्याचा तुम्हाला भरपूर असा फायदा होईल. तर तुम्हाला असेच जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. कारण आपण आपल्याला कोणती व्हेरायटी पेरायची काय कशी मी तुम्हाला सर्व सांगणार आहे. आपण रोपसुद्धा बुक केलेलं आहे.
उन्हाळ्यासाठी आपण 6242 ही व्हेरायटी निवडलेली आहे आणि सिजेंटा कंपनीची आहे आणि ते अंडाकृती असते आणि गोलमध्ये आपण साहो ही पण सिजेंटाची, तर या दोन अशा व्हेरायटी आपण लावणार आहे. जवळपास एक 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 एकर आहे आपलं, 6,000च्या आसपास झाडं आपल्या याच्यामध्ये बसणार आहे. त्यामध्ये आपण 5-5 6-6 तासाच्या गॅपमध्ये काही दोडके लावणार आहे, काकडी लावणार आहे आणि त्यामुळे सुद्धा गरम हवा हे थाडेल आणि टोमॅटोला तसा चांगला फायदा होईल. तर तुम्हाला असे व्हिडिओ आवडत असेल तर सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.